वसंतराव लोडेकर, कहाण येथे असतो आणि माझं स्वर साधना संगीत विद्यालय अ, एक संगीताचं विद्यालय आहे आणि मी अ, गेल्या वीस वर्षापासून विद्यार्थ्यांना संगीताचे शिक्षण देत आहो. बरेचसे विद्यार्थी माझ्याकडून शास्त्रीय संगीताचं शिक्षण घेत असतात. बरेचसे विद्यार्थी विशारद सुद्धा झालेले आहेत आणि उत्तम शास्त्रीय संगीताचं ज्ञान देणं हा माझा धर्म आहे, तो मी उत्तमपणे अ, देत आहे. आणि तसेच मुलांमध्ये एक शास्त्रीय संगीताची आवड निर्माण व्हावी, संगीताचा त्यांना ध्यास लागावा याकरता मी नेहमी निरंतर प्रयास करत असतो. अ, गणपती ही विद्येची देवता तसेच संगीताची देवता सुद्धा आहे. मी श- आज इथे अ, रामेश्वर जी कापसे, श्री रामेश्वरजी कापसे यांच्याकडे भजनाकरता आलेलो आहे आणि असं सुंदरसं भजन मी प्रस्तुत केलंय. अ, तसं पाहता स- गणपती हे ओंकार रूप आहे आणि या ओंकाराची साधना आपण नेहमी करायला हवी. ओंकाराची साधना करता करता त्यामध्ये आत्म आपण आत्मीयता आपल्याला मिळावी, त्या त्यातून काहीतरी आनंद मिळावा आणि आपलं उद्धार व्हावा, म्हणून गणपती करता मी एक दोन शब्द गाणार. तुझ नमो तुझ नमो ओंकार स्वरूपा सद्गुरु समर्था, ओंकार स्वरूपा सद्गुरु समर्था, अनाथाच्या नाथा तुझ नमो तुझ नमो तुझ नमो तुझ नमो. मी भवन N T B C Mauda इथे संगीत शिक्षक आहे आणि तिथे संगीताचे कार्य माझं निरंतर सुरू आहे. तरी आपलाच गणेशोत्सवानिमित्त खूप खूप शुभेच्छा. धन्यवाद.